ऐरोलीतील चिंचपाडा झोपडपट्टी पुनर्वसन योजनेच्या सर्वेक्षणाला मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर उद्योगमंत्री उदय सामंत यांच्या सूचनेनुसार 21 सप्टेंबर 2023ला सुरुवात झाली होती. पण ऐरोलीचे आमदार गणेश नाईक यांनी झोपडपट्टी पुनर्वसन योजनेला विरोध केल्यानं घरांचे सर्वेक्षण थांबले आहे, असा आरोप यावेळी शिवसेना जिल्हाध्यक्ष Vijay Chougule यांनी केला. तसंच ही लढाई आता शासनाच्या विरोधात नसून आमदार गणेश नाईक यांच्या भूमिकेच्या विरोधात असल्याचं देखील चौगुले यांनी सांगितलं. 31 जुलैपर्यंत झोपडपट्टीच्या SRA योजना आणि योग्य तोडगा नाही निघाला तर 1 ऑगस्टपासून आमरण उपोषणाला बसणार असल्याचं देखील शिवसेना जिल्हाप्रमुख Vijay Chougule यांनी सांगितलं.
का नाही सुटणार? सुटणार. माझं तेवढा मॉरल पॉवर सांगते, ज्या पद्धतीने मी SRA पर्यंत घेऊन आलो, दारात लोकांच्या दरवाज्यात घेऊन आलो नव्या मुंबईचा, 25-25 30 वर्षामध्ये यांनी SRA फक्त बोलले, फक्त बोलले, फक्त बोलले, पण त्यांनी कधी झोपडपट्टीचा सकारात्मक व्हायला पाहिजे असा दृष्टिकोन ठेवलाच नाही आमदारांनी. म्हणून मी हे करतो आणि होईल. मला माझं मॉरल माझे बोलते, नाही तर या हाताने देईन, नाही तर या हाताने घेईन, ही दोन प्रकार आहेत. आमरण उपोषण या हाताने मी प्राणाची प्रकार हे नाही करणार, परवा नाही करणार, या हाताने देईन नाही तर या हाताने घेईन, जे होईल ते होईल. मला इशारा आहे तो दिलेला आहे. माझी लढाई आमदाराच्या विरोधात आहे, आमदारांनी ते थांबवलंय म्हणून मी आमदाराची लढाई लढतोय. राज्य सरकारने कुठल्याही परिस्थितीमध्ये हे SRA थांबवलं, सर्वे थांबवलेला नाहीये. त्यांना फक्त काय प्रेशर टॅक्स यूज करून आता काही लोकांना धरलं तर चावतं आणि सोडलं तर पळतं अशी परिस्थिती आहे. म्हणून कोणी प्रेशर टॅक्स यूज करून त्या गोष्टी केलेल्या आहेत. आमचं म्हणणं आहे ते चालू व्हायला पाहिजे आणि कुठल्याही परिस्थितीत चालू व्हायला पाहिजे. आता त्यांनी करून आणावं ना. आम्ही मतदान केलंय त्यांना, आमदार म्हणून आम्ही निवडून आणलंय त्यांना. आम्ही विरोधात असेल तर गोष्ट वेगळी होती. आम्ही त्यांच्याबरोबर युतीमध्ये होतो, आम्ही त्यांना सकारात्मक दृष्टिकोन ठेवून आम्ही त्यांना मतदान केलंय. मग त्याने आमच्याच उरावर का उठावा?
Maharashtra News 24 साठी अनिश बाबर, नवी मुंबई.